ठाणे महानगरपालिकेकडून 31 मे ही नालेसफाईची डेडलाईन देण्यात आलेली होती, परंतु आपण पाहाल तर आज 9 जून आली तरीसुद्धा दिव्यातील नालेची साफसफाई झालेली नाही. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल तर पूर्ण नाले हे चॉकअप आहे. त्याच्यामुळे ह्याचा फटका दिवावासियांना पावसाळ्यात बसतो. दरवर्षी लाखो रुपयाची निधी ही दिव्यातील नाले साफसफाईसाठी दिली जाते, परंतु यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आणि याचा नाहक त्रास दिव्यातील नागरिकांना सहन करावा लागतो आणि नालेसफाई न झाल्यामुळे दिव्यातील नागरिकांच्या घरात पाणी जातं आणि त्यांचं अतोनात नुकसान होतं. ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आताच सांगितले की ठाणे महापालिकेच्या हद्दीतील संपूर्ण नालेसफाई झालेली आहे. माझी महापालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे की आपण जे 100% जो दावा सांगता त्याला दिवा प्रभाग समिती अपवाद आहे. आपण दिव्यात एकदा यावं आणि दिव्यातील नाल्यांची साफसफाई झाली की नाही हे प्रथम पाहावं आणि दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त गुर्दे, अक्षय गुर्दे यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.